चिंतेजी बाबा, तुम्ही काय करू राहिले बाईंदी? आणि तुम्हाला काही गरज आहे काय हळद लावायची बायकोले? शांती, चाललो मी जेवणाच्या इकडे, थांब तू एकटी. शांताराम भाऊ थांबा ना, जेवण करून जा ना. हा सुषमा, गेले ना ते जेवण करायच्या इकडेच गेले. अरे बापरे, राजा राणीला हळद लावायला आला का राजा? ये ये ये, ती बायको नाही आली तर तूच लाव राणीला हळद. राजा, काही गरज आहे का तुले? या बायका मग त्या बायकोला सांगते ना अजून असं भांडणं करतो घरांनी. जा होय तिकडे पंक्तीच्या इकडे, रिकामी कामं नको करू. राणी लावू ना हळद? लाव राजा लाव, आज तुला मी नाही म्हणणार नाही. ओवी ओजस, हा चिवडा खा, भात मी स्वयंपाक करतो, मग तुम्हाला मस्त वरण भात देतो मी. सविता, कहून हो? घरी स्वयंपाक करून राहिली काय? चलत नाही का राणीच्या घरी हळद लावायसाठी? काकू नाही नाही, मला काही काम नाही हळद लावायसाठी, मायावरची हळद माझ्या नवराच लावते. गेले ना सकाळीच गेले बापा, राणीला हळद लागते, राणीला हळद लागते. सुट्टी काढली ना 4 दिवसाची सुट्टी काढली का गो 4 दिवसाची. मग काही काम नाहीये, मग सासू गेली उरली सुरली हळद लावायले. चल सविता, मी बी चालली आता. जा काकू जा, लक्ष ठेव जा राजाजीवर माय. <laughs> सविता, 2 लेकराचा बाप झाला ना तो आता, आता नाही त्याच्या लक्ष ठेवा लागत. चल येतो मी. तुम्हाला नाही माहित काकू, जित्याचे खोड मुल्याशिवाय जात नाही. पाहिलं ना किती परेशान केलं मले. चला आता ओवी ओजस मस्त चिवडा खा तुम्ही आता, मी लवकर लवकर कुकर लावतो, मग मस्त आणतो मी ताट वाढून ना वरण भाताचं. चल ना रिंकूला विचारपूस करतो ना, नाही तर माय आली का अजून गरानी करीत माय, वहिनीने विचारलं नाही, वहिनीने विचारलं नाही. पहिलेच तर म्हणते वहिनी मला विचारपूस करत नाही. चल माय बी, लागली एकदाची राणीला हळद. बबली गेली शिन्ना आता. बंटी का रे, तू गेला नाही काय बबली सोबत? तुला पहिले सांगितलं होतं आई मी जाणार नाही आहे म्हणून, आणि तू चालली गेली. कुठे काय गेलती तू? माय बी, मी हळद लावायला गेलती ना राणीले. तुला सांगितलं ना तुम्ही दोघं नवरा बायको चालले दादा म्हणून. बबली तू एकटी धाडलं काय रे मग? आई एकटी नाही तर 4-5 जण जातील काय? बंटी पहिले सांगितलं असतं तर मी इकडे खाली गेली असती. मला वाटतं तुम्ही दोघं जण चालले तिकडे, अजून लग्नाला इकडे याच लागते म्हणून मी काही आली नाही. मला सांगू नको आई, तू जाय की नको जो, येतो मी बाहेरून. सांग काय करतो बंटी तू? त्या साव्याचं लग्न, जवई माणूस असतो, एकुलता एक जवई म्हणती नाही का ते जवई बुवानी आले, जवई बुवानी आले. काही अक्कल नाही का रे बंटी तुले?
आई, त्या तर मी सगळी इज्जत गमावून टाकली. काम करत नाही, काम करत नाही. आता काही मला सांगू नको तू. तती बी त्यानं तसंच करेल आहे, मला माहीत आहे. त्याच लायकीचा असं रे बंटी, तू काही कामाचा नाही आहे. बायको तरी पुरली एकदाची, पण तू नाही पुरला. बिचारी कष्ट करते, आम्हाला सांभाळते, धंदा करते, अजून काय करीन? याची ठसन बी ऐकते. चल, भाऊ दादा कल्ला करीन, आली नाही आली नाही, मीच जाऊन येतो एकटी. माहिती बाहेर इकडे बसेल का गंगूबाई, सविताबाई, चला ना जेवण करायला, पंगत बसते बाहेरची आता. आली आली कौशल्याबाई, लवकर या मग. आणि तिकडे बाहेर असतील त्याला बी आवाज देऊन दे. गंगूबाई थांब थांब. सविताबाई, बापा तो तर लवकरच येऊन बसली म्हणते. बांगड्या भरायले नंबर, हळद लावायले नंबर, सविताबाईचं काम एकच नंबर आहे बापा. का गंगूबाई, पाहिनो बापा तयारी मंडप अंक या मायलेकी राहतात, पैसा कुठून आणला हो येईन एवढा मोठा? कशा गोष्टी करतो सविताबाई, कमाई नाही करत काय राणी? पैसा कुठून आणला? तिच्या आईने काय पैसे नाही जमा केले काय एकुलता एक पोरीसाठी? तसं नाही ना गंगूबाई, आपल्या जवळची गोष्ट. मला तसं वाटते बाई, राजाने बी लय पैसे दिले असतील, काऊन की राजा घरांनी चांगला वागत नाही, पगार आला की राणीलाच देत असेल मी तर म्हणतो. चल सविताबाई, जेवण करून घे, नाही तर नसते भांडण लावशील त्याच्या घरांनी. आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, मला तर नाही बी घेणं देणं, तुला असेल तर पाय तू. चल, मला लागली भूक, मी चालली जेवण करायला. हिची मोठी सनकली. सविता कुठे आहे हो सविता? शांताबाई, हा शांताबाई, ये ना ये ना.
हवा बाईची पंगत बसून राहिली काय? सविता, कोणत्या विचारांनी आहे? माणसं म्हणत नाही बाईची पंगत बसून राहिली.
शांताबाई थांब ना, एवढी घाई नको करू ना जेवण करायला जायची. पाहुणे पाहुणे बसू दे ना पहिले, आपण गावातलेच आ, मगही बसलं तर चलते.
बरोबर आहे विचार तुझ्या सविता, पण आता मला घरी जायचं ना लवकर. माझी डिलिव्हरीची पोरगी आहे घरी, सून आहे घरी, नातू आहे, काय म्हणेन सून, धंदा टाकून दिला, माझी सासू चालली गेली.
का हो शांताबाई?
काय झालं सविता?
पाय ना किती मस्त तयारी बापा, आणि बफे पार्टी आहे म्हणते. शांताबाई, कोण करून आलो खर्च एवढा मोठा?
हा ना सविता, एवढा खर्च, बापरे, मी तर थक्क राहिली पाहून.
पाहून घे पाहून घे शांताबाई, वाटतेच का नाही कोणाला असं? गंगूबाईली नाही असंच म्हटलं, एवढा मोठा पैसा म्हटलं बापा कुठून आणला? श्रीमंताचं लग्न नसतं एवढं चांगलं, एवढं चांगलं डेकोरेशन, पंगत सगळं बरोबर आहे शांताबाई. नाही नाही, काहीतरी कलाकारी आहे त्याच्यात. चला मग बाहेर हो जेवण करायला.
चल सविता, तू थांबशील थांब बाई, मी चालली, मला घरी जायला लागते लवकर.
नाही नाही, मला तर अंदाज आहे राजानंच खर्च केला हा सगळा, काऊन की घरांनी राजा पैसेच नव्हता देत.
सविता सांगे ना मला एकदा, पगार आला की कुठे जाते, पगार आला की कुठे जाते. नाही नाही, मला सविताला हुशार करून द्यायला लागेल. अशानं तर हा इले लुटून देईन, लग्न झाल्यावर बी तिच्या घरी नेऊन देईन पैसे.
सविता चल ना, चल चल ना, बाहेर बघ गेला ना.
चल चल शांताबाई. शांताबाई तू हुशार आहेस, तुला माहीत बी असेल तर सांगत नाहीस तू. मला अंदाज आहे सगळा खर्च त्या पोराचा आहे. अक्षय तू तयार झाली नाही का अजून? पाय ना नवरीला हळद लागली म्हणते, पहिले नवरदेवाला लावा लागते, तुमच्या तयारच नाही सरून राहिले. बबली घाई नको करू, व्हिडिओ कॅसेट आला नाही ना अजून, त्याचीच मी वाट पाहून राहिलो. तुला समजलं नाही का मग? त्याला पहिले सांगून देऊ दे म्हणून. एवढा टाइम करत असतात काय हळदीले? पाहि ना आता मग सासू तर तच्ची हळद लावून होते साई. येऊ दे ना बबली, आपल्याला घरी नाही ना कोणती. थांब फोन करून पाहतो मी त्याला. काय होय माय, कोणती व्हिडिओ कॅसेट होय तर वेळेवर करतात सगळं सगळं, पहिले सांगून ठेवत नाहीत. पाय ते म्हणते नवरदेवाला हळद लागलीच नाही अजून.
बबली, ए बबली.
आली आली. सांग आता रिंकूच्या रूम मध्ये दोन वेळा गेली, घारघर झोपेल बाई साहेब. मग म्हणेन की वहिनीने जेवणी म्हटलं. पाहि ना आई नाही आल्या अजून, ना राजाजी नाही आले अजून. काय काय दिवसभर आहे काय हळद ना जेवण आहे काय तर. कोणाचा फोन आहे? हॅलो, कोण? सविता काकू? अरे सविता काकू, तुम्ही तर हळदीच्या कार्यक्रमात असाल.
हा सविता, हळदीच्या कार्यक्रमात राजा आहे, शांताबाई आहे. सविता तू तर असती ना, तू तर म्हटलं असतं बापरे आपण कुठं चाललो, एवढं डेकोरेशन चांगलं सविता, श्रीमंत लोक काय करत एवढं चांगलं लग्न, हळदीचाच कार्यक्रम एवढा चांगला आहे तर लग्नाचा कार्यक्रम कसा असेल?
सविता काकू मला जळ्यासाठी फोन केला का तुम्ही?
तसं नाही ना सविता, जळ्यासाठी नाहीये, पण दोघी मायलेकी राहून एवढा खर्च कुठून आणला? आम्हाला तर सगळेला डाऊट आहे बाई, राजानं दिले असतील पैसे, सगळ्या बाया तेच म्हणून राहिले, राजा सर्व दोस्ताना होता आणि तूही म्हणत पैसे देत नाही पैसे देत नाही घरांनी. तो अंदाज आहे राजानं हिच्याच पैसे जमा केले असतील पैसे. सविता पाहिजे माय महिना सांगशील काय सासू गिसूले कोणाच्या गिजाले तुला हुशार करून दिलं सविता मी.
ठीक आहे काकू, ठेवतो मी. बरोबर आहे सविता काकूचं, घरांदी माझ्या नवरा पैसेच ना दे, तिच्याच पैसे जमा केले असतील पैसे आणि दिले तिचे सगळे लग्न आले लावून. बायकोले कधी चार पैसे दवाखान्यात नाही लावले ना लेकराईला नाही लावले. पाय नवरा माया आता येऊ दे फक्त घरी ना, सट्ट काढतो चांगली तर या नावाची सविता नको म्हणू म्हणा. सत्यानाश केला माझ्या जीवनाचा सगळा सत्यानाश करायले. अजिबात मी आता लेकराचा खर्च करत नाही, कर म्हणतो शिक्षणाचा खर्च. आता जे सोसलं होतं ते अजिबात करत नाही मी, सगळा पैसा जमा करीन मी, एक रुपया नाही खर्च करत घरांनी. लेकराचा बाप होस म्हणा, कर लेकराचा खर्च.
एकदम चांगलं केलं राणीनं, मस्त केला हळदीचा कार्यक्रम आहे, जेवण एकदम चांगलं होतं.
शांताबाई, जेवण झालं का तुझ्या? आणि चालली काय घरी तू?
संगीता, मी पोरगी ना डिलिव्हरीच्या घरी, ती जेवली नाही जेवली. आता राणी चालच मले नांदा होता ना, शांता काकू या शांता काकू या, मग सून नाही आली तर मी आली. रिंकू जेवण नशीन केलं ना, जाय तू, मी मारीन संध्याकाळी चक्कर. आता अजून लग्नात याच लागते.
हो शांताबाई, बरोबर आहे तुझं, जाय तू जाय. बरं बाई, शांताबाई लय बरं वाटत असेल ना आता. राजाच्या मागची कटकट चालली गेली, लय परेशान झालते हो शांताबाई. आहे लागला का आई मनीषाचा पत्ता? नाही लागला सुलोचना. पप्पू गेलता तिच्या आईच्या घरी, तिच्या आईने म्हटलं म्हणजे आमच्या घरी नाही आहे, नाटकं करता तुम्ही, असं करता. तिची आईच बोलली पप्पूले. सुलोचना, मला वाटतं इले राहीनच नाही आहे. तुला काय वाटून राहिलं? मी तर तुम्हाला पहिल्यापासून म्हणून राहिली आई, तिची लक्षणं चांगली नाहीत म्हणून मनीषाचे. तिले पसंतच नाही ना पप्पू, पसंत असता तसं नसतं केलं तिनं, लग्नच खाली केलं बिचारीनं मग माझ्या पोरासंग, पसंत नव्हता तर.
आई मला समजलं मनीषाचं सगळं, सगळं समजलं आई मला.
पप्पू काय काय समजलं? कुठे गेली मनीषा? तुम्हाला तरी वेळानं समजलं पप्पू, माझ्या तर पहिलेच लक्षात आलं सगळं सगळं, मनीषा काय रंगाची पोरगी आहे तर.
आता तुम्ही बोलू नका, आता मनीषा आणि मी आव.
सुलोचना पाहिजे पप्पू काय म्हणते, मला तर काही समजलं नाही. आई तुम्ही बोलू नका आता काही, त्याच्या मनाने उद्या ना काही. देवा काय करा बापा, काही समजून नाही राहिलं. पप्पू पप्पू रे, आ हाय पप्पू रे पप्पू रे.
चला आता. सविता, अ सविता.
काय होय आई, कामं करता करता आवाज देता सविता सविता. तुमच्या सारखी आव काय मी? लग्न हिंडून फिरून येऊन राहील ना तुम्ही, मी घरच्या घरी आव, धंदा करून राहिली मोल करीन सारखा. सांगा लवकर काय म्हणता.
सविता, तुला साध्या मतानं म्हटलं बाई, कुठे गेली म्हटलं सविता. जाय बाई कर धंदा ते, मी यावर काम तिकडे बाई. जाय जाय सविता जाय.
पहिलेच मग आवाज नाही द्या.
पाहिलं मंडळी, बोलता येत नाही कोणासोबत, सून असो पोरगी असो पोरगा असो की नवरा असो, बाईच्या जातीला सगळं जुलूमच जुलूम आहे हो. बरं जाऊ दे, पण तुम्ही शांताबाईला साथ नक्की द्या. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर पण नक्कीच करा. मला माहित आहे शांताबाईला तुमची पुरी साथ आहे. खूप जणांच्या कमेंट आल्या नावाच्या. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ. चित्रा जावरकर, सुनीता महामुनी, पूजा सोईतकर, अर्चना सवई, हितेश डहाके, शरद कांबळे, रंजना इंगोले, रेखा शेंद्रे, प्रतीक्षा मेश्राम, पुष्पा पांडे, आयशा खान, कविता चुनारकर, पद्मजा पाठक. चला मग आणखी नावाच्या कमेंट करा, उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांचे पण नाव घेतले जाते. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.